आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. मातंग समाज सेवा ट्रस्ट कोथरूड यांच्यातर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त अभिवादन तसेच सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन सोहळा सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलाय. समाजामधील सर्व स्तरामधील नागरिकांना, विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळावा यासाठी हे सार्वजनिक वाचनालय सुरू करण्यात आलंय. उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेवक किशोर शिंदे तसेच दिलीप वेडे पाटील, शहराध्यक्ष शिवसेना उबाठा गजानन थरकुडे तसेच उत्कर्ष बँकेचे गुरप्रीत सिंग तसेच शहराध्यक्ष पतिपावन संघटना श्रीकांत शिळीमकर तसेच चंदू शेठ कदम, नवनाथ जाधव, मंदार जोशी, मातंग समाज सेवा ट्रस्ट अध्यक्ष विजय बापू डाकले तसेच पदाधिकारी ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जयंतीच्या निमित्तानं 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यासोबतच 10,000 समाज बांधवांसाठी मिसळचे देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. याचा लाभ समाजामधील सर्व नागरिकांनी घेतला आहे. कोथरूड परिसरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं भव्य असं स्मारक उभारण्याचा ठराव यावेळी करण्यात आला. त्याला सर्वानुमते मान्यता देखील मिळाली आहे. कोथरूड मतदारसंघामध्ये धर्माच्या, जातीपातीच्या नावावरती सुरू असलेलं राजकारण टाळून महापुरुषांच्या विचारानं वाटचाल करू तसेच भविष्यामध्ये विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवू असं मत विजयबापू डाकले यांनी जयंतीच्या निमित्तानं व्यक्त केलंय.
सेवा ट्रस्ट आणि सकल मातंग समाजाच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कोथरूड नगरीतील अनेक मान्यवर असतील, संघटना प्रमुख आहेत, नगरसेवक आहेत, नगरसेविका आहेत, वेगवेगळ्या समाजाचे प्रतिनिधी आहेत. या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून अभिवादन केलेलं आहे. आज या ठिकाणी क्रांतिकन्या मुक्ता साळवे यांच्या नावानं कोथरूडमधलं पहिलं वाचनालय आपण सुरू केलेलं आहे. याचबरोबर आपण या ठिकाणी 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. या ठिकाणी समाजाच्या वतीनं आलेल्या सर्व अभिवादक असतील, अभिवादिका असतील, समाज बंधू असतील यांच्यासाठी 10,000 लोकांसाठी मिसळचा कार्यक्रम चालू केला आहे. जी एकता मिसळ नावाने आपल्या सर्वांना माहिती आहे. अशा मिसळचा पण आयोजन या कोथरूडमध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. आणि कोथरूडमधील सर्व समाजाचे सर्व थरातले नागरिक असतील, बंधू असतील, भगिनी असतील, मोठ्या उत्साहाने आजच्या या उत्सवामध्ये समाविष्ट सामील झालेले आहे. 40 ते 50 हजार समाज राहतो पण आणि समाजाची मागणी होती की या कोथरूड नगरीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिवस स्मारक आणि पुतळा असावा. तर त्या दृष्टीने सर्व समाज बांधव एकत्र आलेले आहेत आणि समाजाने असा ठराव मांडला होता की अण्णाभाऊ साठे चौकामध्ये फेरी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिव्य असा पुतळा आणि स्मारक झालं पाहिजे आणि या ठरावाला सर्वांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि मला खात्री आणि विश्वास आहे की येणाऱ्या वर्षभराच्या काळातच या ठिकाणी भव्य असं स्मारक उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. समाजाचे आपण एक जर एकंदर परिस्थिती पाहिली तर कोथरूडमध्ये 40 ते 50 हजार मातंग समाज राहतो, पण आजपर्यंत कुठल्याही कार्यकर्त्याला महापालिकेत जाण्याची संधी मिळाली नाही किंवा कुठलाही पक्ष हा एखादी जागा राखीव सोडायला तयार नाही. अशी परिस्थिती असताना जर आमच्या सर्व समाज बांधवांची तुम्हाला मतं पाहिजे असतील तर समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा तुम्ही निवडणुकीला तिकीट दिलं पाहिजे, अशी एक सर्व समाजातनं आता मागणी होत आहे. आणि मला खात्री आहे की याची निश्चित दखल घेऊन येणाऱ्या काळात कुठल्या ना कुठल्या पक्षामध्ये आमच्या प्रत्येक समाज बांधवाला यात संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे. मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.